असा मांगाचा पोरगा. अलका गीताचा शेवट या ठिकाणी करत आहे. माझीच लायका आता आमचाच झाला, माझीच लायका आता आमचाच झाला. जिकडे तिकडे जय लहुजी हाय बोल. उगाच आज लहुजी उस्तादांचं नाव गाजत नाही. शिवरायाच्या काळात ज्यावेळेस पुरंदर गड हा त्यांच्या हवाली केला होता रक्षण करण्यासाठी, त्यावेळेस त्यांनी आपला जीव पणाला लावून रक्षण केलं आणि त्यांची बहादुरी वीरता बघून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत अशी पदवी दिली. जर लहुजी उस्ताद समोर आले ना तर भामटे पळून जात होते, घाबरून पळून जायचे. अशी पोलादी छातीचा तो लहुजी उस्ताद होता. उगाच नाही तो जगात गाजत. त्यांच्या वडिलांचं नाव राघोजी साळवे, यांचंही आयुष्य स्वराज्यासाठीच त्यांनी घातलं. आणि ह्या लहुजी उस्तादांनी प्रतिज्ञा केली की मी जगेल तर या देशासाठी आणि मरेल तर या देशासाठीच. म्हणून आज लहुजी उस्ताद आपल्या या काळजा काळजावर हृदयावर राज्य करत आहेत, उगाच गाजत नाही. म्हणून माझीच लायका आता आमचाच झाला, माझीच लायका आता आमचाच झाला. जिकडे तिकडे जय लहुजी है बोल.
सरला माथ्यावरचा अंधार माय, सरला माथ्यावरचा अंधार माय, दिस भाग्याचा उगवला. एक शाहिरी मन तुला दुसरं भाग्य फुटलं, एक शाहिरी मन तुला दुसरं भाग्य फुटलं. अण्णा साहित्याची खाण माय, अण्णा साहित्याची खाण माय, लहू पोलादी तलवार. आवडला असेल तर टाळ्या होऊ द्या.